मांद्रे येथे शाहू फुले आंबेडकर विचार साहित्य संमेलन संपन्न झाले. माजी केंद्रीय मंत्री रमाकांत खलप यांच्या हस्ते या संमेलनाचं उद्घाटन करण्यात आलं होतं.
हे सर्व मान्यवरांना विनंती.
नसलेल्या मोबाईलसारखे. आणि आता घरं सुद्धा शांत असतात रेंज नसलेल्या मोबाईलसारखे. मी हँग झालोय पीसी सारखा, मी हँग झालोय पीसी सारखा, मातीची स्थिती वाईट. माती आणि नाती यांना जोडणारी आहे का कुठे वेबसाईट? माती आणि नाती यांना जोडणारी आहे का कुठे वेबसाईट? एकविसाव्या शतकातली अलीकडची पिढी भारी क्यूट. एकविसाव्या शतकातली अलीकडची पिढी भारी क्यूट. त्यांची कॉन्टॅक्ट लिस्ट वाढली पण संवाद झालेत म्यूट. त्यांची कॉन्टॅक्ट लिस्ट वाढली पण संवाद झालेत म्यूट. कॉम्प्युटरच्या चिपसारखा माणूस आता खुजा झालाय. कॉम्प्युटरमधल्या चिपसारखा माणूस आता खुजा झालाय आणि मदर नावाचा बोर्ड त्याच्या आयुष्यातून वजा झालाय. मदर नावाचा बोर्ड त्याच्या आयुष्यातून वजा झालाय. हार्ड डिस्क ड्राईव्हमध्ये संस्कारांना जागा नाही. हार्ड डिस्क ड्राईव्हमध्ये संस्कारांना जागा नाही आणि फाटली मनं सांधणारा इंटरनेटवर धागा नाही. फाटली मनं सांधणारा इंटरनेटवर धागा नाही. विज्ञानाच्या गुलामगिरीत केवढी मोठी चूक, विज्ञानाच्या गुलामगिरीमध्ये केवढी मोठी चूक. आता रक्ताच्या नात्यांना सुद्धा लागतं व्हॉट्सअप आणि फेसबुक. आता रक्ताच्या नात्यांना सुद्धा लागतं व्हॉट्सअप आणि फेसबुक.
पूर्वी आता आपण नटून थटून येतो, दीड दोन किलोचे स्त्रिया दागिने अंगावर घालतात, दहा वीस हजाराची साडी अंगावर असते आणि प्राध्यापक, डॉक्टर, वकील, इंजिनियर, कलेक्टर, राष्ट्रपती पदापर्यंत स्त्री गेली. याच्या मुळाशी हे फुले शाहू आंबेडकरांचे विचार आहेत. भारताचं संविधान आहे म्हणून एकेकाळी दीडशे वर्षापूर्वी सती जाणारी स्त्री आज राष्ट्रपती बनू शकते. याच्या मुळाशी ह्या महापुरुषांचा विचार, त्याग आणि समर्पण आहे. काय होतं फुल्यांच्या काळामध्ये त्याची जाणीव फक्त व्हावी म्हणून सांगतो. स्त्रियांनी अक्षरं गिरवणं म्हणजे धर्म बुडणं, ते पाप आहे. त्या अक्षरांच्या आळ्या तयार होतील, किडे तयार होतील, त्या तुमच्या बापाच्या, भावाच्या, नवऱ्याच्या ताटात पडतील आणि हे सगळे मरून जातील, निर्वंश होईल, घर सगळं उद्ध्वस्त होईल, निर्वंश होईल. तुम्ही अक्षरं गिरवता कामा नये असा संकेत दीडशे वर्षापूर्वी आपल्या समाजात समाजात रूढ होता. म्हणून फुल्यांनी सावित्रीबाईचं बोट धरून धुळीत मातीत अक्षर गिरवायला सुरुवात केली आणि अठराशे अठ्ठेचाळीसला पहिली मुलींची शाळा सुरू झाली. म्हणून सती जाणारी स्त्री राष्ट्रपती होऊ शकते.
आज स्त्रियांचा जो उद्धार झाला त्याच्या मुळाशी हे महापुरुष आहेत आणि म्हणून आपण कृतज्ञता त्यांच्याबद्दल बाळगली पाहिजे. मताचा अधिकार फक्त दलितांना दिला का? S C, S T, N T, O B C, B J N T यांनाच मताचा अधिकार दिला का? या देशातला महारोगी ज्याचे हात पाय बोटं सडलेली आहेत, नाक सडलेलं आहे, त्यालाही बाबासाहेबांनी मताचा एक अधिकार दिला आणि देशाचं सर्वोच्च पद राष्ट्रपती आणि प-, पंतप्रधान यांनाही मताचा एकच अधिकार दिला. याचा अर्थ घटनेसमोर सर्वजण समान आहे. एक व्यक्ती एक मत, एक मत एक मूल्य ही संकल्पना भारतीय संविधानानं तुमच्या माझ्यामध्ये रुजवण्याचं काम केलं. अशा या भारतीय संविधानाला आणि महापुरुषांच्या विचारधारेला आपण बगल देता कामा नये. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकर म्हणत होते, मी प्रथम भारतीय आहे, मी पहिल्यांदा भारतीय आहे आणि शेवटीही भारतीयच असणार आहे. मात्र या देशात तुम्ही भारतीय म्हणूनच, सगळेजण भारताचे नागरिक म्हणूनच बाहेर पडलं तर या देशामध्ये खऱ्या अर्थानं क्रांती होणार आहे. अन्यथा हा देश महासत्तेच्या ऐवजी जगात आज जशी श्रीलंकेची अवस्था, आणीबाणी आली, आर्थिक दौर्बल्य असं राष्ट्र ते बनलं, पाकिस्तानची जी अवस्था आहे तशी अवस्था आपल्या देशाची व्हायला फारसा वेळ लागणार नाही. आमच्या महाराष्ट्रामध्ये उत्तर भारत आणि बिहारला आपण वाईट म्हणत होतो, तिकडं काय काय घडतंय, आता इथं या देशात राजरोसपणे भर दिवसा ही हुकुमशाही आणि दडपशाही, दंडेलशाही राज्य करताना दिसते. महाराष्ट्राचा उत्तर भारत आणि बिहार होताना आपल्याला डोळ्यासमोर दिसायला लागलाय. ही लोकशाहीची उघड उघड केलेली कत्तल आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी फुले म्हणजे आता खलप साहेबांनी सांगितलं की फुले हे, अ, एक वेशभूषा असलेले आपल्या डोळ्यासमोर आहेत. खरं तर त्या काळातले हे इंजिनियर आहेत, पुणे कॉर्पोरेशनचे कमिशनर त्या काळात आहे. पुण्याला जर कुठं तुम्ही सातारा कोल्हापूरवरून जाताना जो कात्रजचा बोगदा दिसतो त्याचं कॉन्ट्रॅक्ट महात्मा फुलेंनी त्या काळात घेतलेला आहे आणि त्या कात्रजच्या बोगद्याचं बांधकाम त्यांनी केलेलं आहे. तुम्ही मुंबई सगळ्यांनी पाहिलेली आहे, त्या मुंबईमध्ये Chhatrapati Shivaji Maharaj terminus C S T असा शॉर्टकट त्याचा वापरला जातो, त्याचं कॉन्ट्रॅक्ट महात्मा ज्योतिबा फुलेंनी घेऊन त्या काळात त्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसचं बांधकाम केलेलं आहे. अख्खं पुणे शहर जे पाणी पित आहे ते मुळामुठा धरण आणि खडकवासला धरण याचं बांधकाम धरणाचं महात्मा फुलेंनी कॉन्ट्रॅक्ट घेऊन बांधकाम केलेलं आहे. आणि म्हणून आज सगळा पुणे सुजलाम सुफलाम झालेला दिसतो आहे. म्हणून ते होते फुले शाहू आंबेडकर म्हणून आपण आहोत, म्हणून हे साहित्य संमेलन, म्हणून शाळा कॉलेज, नोकरी, अंगावर कपडे, बोलणं, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, हे सगळं स्वातंत्र्य जे आहे ते भारतीय संविधानानं आपल्याला दिलेलं आहे. आणि म्हणून ही लोकशाही देशात रुजलेली आहे. आपल्याकडे बादशाही होती, हुकुमशाही होती, निजामशाही होती, आदिलशाही होती, पेशवाई होती, ह्या सगळ्या शाह्या नेस्तनाबूत झाल्या.
आणि माणसानं माणसाशी माणसाप्रमाणे वागायला पाहिजे अशी लोकांनी लोकांसाठी लोकांकरवी चालवलेली लोकशाही राज्यपद्धती अस्तित्वात आली. आणि लोक ही गेली पंच्याहत्तर शहात्तर वर्ष झालं हा देश जगात विकसनशील देश म्हणून या भारताची ख्याती झाली. खरं तर जगभर भारताची ओळख ही बुद्धाची जन्मभूमी, बुद्धभूमी म्हणून या देशाला ओळखलं जातं. परंतु अलीकडच्या काळात बाहेर जाणारे लोक मी बुद्धाच्या देशातून आलो असं सांगतात, त्यांना देताना बुद्धाची मूर्ती भेट देतात, परंतु पोटात ज्यांनी ज्यांचा उल्लेख केला स्टेजवरच्या मान्यवरांनी की पोटात मनुस्मृती आणि ओठात संविधान, असे वेगळी लोक सध्या राजकारणात, सत्ताकारणात, धर्मकारणात, अर्थकारणात, राजकारणात आलेले आहेत.
आणि पुढे मग आमदार, मंत्री, उपमुख्यमंत्री आणि भारतीय घटनेत, भारतीय या लोकशाहीतला भारताचा कायदा मंत्री म्हणा होण्याचं मला भाग्य लाभलं. त्या प्रत्येक पावलामागे, प्रत्येक स्टेपच्या मागे आंबेडकरांचे विचार आहेत. घटनेची शपथ घेऊनच आम्ही इलेक्शनला उभे राहतो. आमदार मंत्री झाल्यावर घटनेला स्मरून आम्ही काम करू अशी शपथ घेतो. मंत्री झाल्यावर तशाच प्रकारची शपथ आम्ही घेतो. परंतु त्या घटनेमध्ये जे काही मूलभूत विचार तुमच्या आमच्या समोर आंबेडकरांनी आणि त्यावेळच्या कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीने ठेवलेत त्याचा विचार करत नाही. असं का होतं? माझ्या हातात हे एक पुस्तक आहे, छोटंसं, मीच लिहिलेलं आहे. त्याचं प्रकाशन आणखी एक आठ दिवसात होईल, चौदा तारखेला.